सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाला दुसऱ्यांदा मुदतवाढ मिळाली. मात्र मुख्यमंत्र्यांकडे विषय पोहोचण्यास एक तास उशीर झाला असताना तर मुदतवाढीऐवजी प्रशासकांची नियुक्ती झाली असती. भाजपाकडून आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेना शिंदे गटाकडून मनिष काळजे, अजितदादा गटाकडून बसवराज बागले यांची नावे प्रशासक म्हणून फायनलही झाल्याचे सांगण्यात आले. दिनांक चौदा जानेवारी रोजी विद्यमान संचालक मंडळाची मुदत संपली. मुदत संपली असल्याने निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. दरम्यान संचालक मंडळाने दुसऱ्यांदा मुदतवाढ मागणारा ठराव केला. त्याचा पाठपुरावा करण्यास काहीसा विलंब झाला. याच काळात वर्षा बंगल्यावर वेगळ्याच हालचाली सुरू होत्या. या हालचाली सुरू असताना आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार राजेंद्र राऊत तेथे पोहोचले. महायुतीतील घटक पक्षांनी सोलापूर बाजार समितीवर प्रशासकीय संचालक मंडळाचा निर्णय घेतला होता. त्रिसदस्यीय प्रशासकीय संचालक मंडळाचा आदेश मुख्यमंत्री कार्यालयातून तयार झाला आणि पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आला. अंतिम आदेश निघण्यापूर्वी आमदार राजेंद्र राऊत आणि आमदार विजयकुमार देशमुख वर्षावर पोहोचले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजकीय प्रतिष्ठा पणाला लावली. उपमुख्यमंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांशी संवाद झाला. चक्रे वेगाने फिरली आणि अब्दुल सत्तार यांनी सही करण्याऐवजी हात आकडता घेतला. अंतिम आदेशावर सही केलीच नाही. तासभरात बार्शी आणि सोलापूर बाजार समितीच्या मुदतवाढीचा नवा आदेश काढण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी पाठवलेल्या त्रिसदस्यीय समितीत भाजपाकडून आमदार विजयकुमार देशमुख तर शिंदे गटाकडून मनिष काळजे, अजितदादा गटाकडून बसवराज बागले यांची नावे फायनल झालेली आहेत.